तिसगाव येथे आगीच्या दुर्घटनेत साठवलेला जनावरांचा चारा जळून खाक, दुष्काळात तेरावा महिना. देवळा तालुक्यातील तिसगाव येथील शेतकरी शरद कौतिक आहे राहणार रामवाडी तिसगाव या शेतकऱ्याच्या शेतातील असलेल्या जनावरांच्या चाऱ्याला भीषण आग लागल्याची घटना गुरुवार दिनांक आठ फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास घडली आहे. चाऱ्याजवळील विजेच्या तारांच्या शॉर्ट सर्किटमुळे चाऱ्याला आग लागल्याचे बोलले जात आहे. तर या आगीत संपूर्ण चारा जळून खाक झालाय. सदर शेतकऱ्याचे पस्तीस ते चाळीस हजार रुपयाचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. तर ऐन दुष्काळामध्ये तेरावा महिना आधीच शेतकरी मेटाकुटीला आलेला असून जनावरांना चारा उपलब्ध करायचा कसा हा मोठा प्रश्न नुकसानग्रस्त शेतकऱ्याला भेडसावत आहे. शेतकरी शरद आहिरे यांच्या घराशेजारीच थोड्या अंतरावर जनावरांचा चारा होता. आग लागल्याने काही क्षणातच आगीने रौद्र अवतार धारण केले. त्यामध्ये संपूर्ण चारा जळून खाक झाला. या घटनेची माहिती तलाठी, तात्या, पोलीस पाटील, उपसरपंच, सरपंच, सदस्य, कृषी सहाय्यक यांना समजताच त्यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला आहे. त्यामुळे आता जनावरांना चारा आणायचा कुठून असा प्रश्न शेतकरी शरद आहेर यांच्यापुढे निर्माण झाला आहे. त्यामुळे त्यांना तातडीने मदत मिळावी अशी मागणी शेतकरी व ग्रामस्थांनी केली आहे. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
नाव शरद कौतिक आहे, शेतमजूर. माझा चारा पाच सहा ट्रॅक्टर जळून खाक झाला. साधारणतः साडेसहाच्या दरम्यान पेट घेतला. ते असं पंचवीस तीस हजार नुकसान झालं आहे माझं.
माझं नाव श्रीराम कौतिक आहे. रामवाडी तिसगाव गट नंबर पाचशे सोळामध्ये एक पाच सहा <clears throat> tractor चारा रचलेला होता आणि संध्याकाळी अचानक सहा वाजता सहा साडेसहा वाजता अचानक पेट घेतला तिथं आणि आजूबाजूचे सगळे शेजारी लोक आले, विझवण्याचा प्रयत्न केला, पण आग मोठी असल्यामुळे जवळ येऊ देत नव्हती आणि सगळा चा चारा जळून गेला. जवळजवळ पंचवीस ते तीस हजार रुपयाचे नुकसान झालेलं आहे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.